मनुष्याला आयत साध्य मिळायला लागलं की दोन दोष निर्माण होतात स्वभावतः. मी आपल्याला सरळ सांगतो. पहिला दोष निर्माण होतो ते म्हणजे मनुष्य आळशी होतो, आणि दुसरा दोष निर्माण होतो माणसाला जेव्हा आयत मिळायला लागतं तेव्हा जे मिळालेलं असतं त्याचं मूल्य राहत नाही. हे दोन दोष आयत साध्य जेव्हा पदरात पडतं तेव्हा त्याच्या बरोबरीनं हे दोन दोष चालत येतात. समाजाला आळशी बनवायचं हा ज्ञानोबारायांचा हेतू कधीच नव्हता, कुठल्याच संतांचा नव्हता. समाज आळशी, आयत समाजाला मिळायला लागलं माणूस आळशी होतो, त्याला काही काही करावं वाटत नाही. आणि सगळ्यात मोठी अडचण जर तत्वदृष्टीने बघायची झाली तर माणसाला जेव्हा आयत साध्य प्राप्त होतं तेव्हा त्याच्या प्रेरणा संपून जातात. प्राप्तीच्या प्रेरणा जिवंत राहणं हे आपल्या मनुष्यत्वाचं, पर्यायाने आपल्या जिवंतपणाचं लक्षण आहे. आम्ही जिवंत आहोत याचं लक्षण काय, तर आम्हाला काही प्रेरणा आहेत, आम्हाला अमुक मिळवावं वाटतं. ते चांगलं वाईट हा विषय कदाचित नंतरचा असेल, पण आम्हाला काहीतरी मिळावं वाटतं, त्याच्याकरता प्रयत्न करावे वाटतात, ते प्रयत्न योग्य मार्गाने करावे वाटतात. मग ते मिळवण्याकरता आम्ही काय प्रयत्न करू, ते योग्य आहेत का अयोग्य आहेत, नैतिक आहेत का अनैतिक आहेत, धार्मिक आहेत का अधार्मिक आहेत, याचा विचार नंतर असेल. पण आमच्या जिवंतपणाचं लक्षण आहे ना. एक मनुष्य आजारी पडायला लागला म्हणून त्याला डॉक्टरकडे नेलं, सगळीकडे फिरले, शहरामध्ये गेले, मोठे मोठे हॉस्पिटल्स बघितले, वैद्याकडे गेले, हकीम, मंत्र तंत्र, गंडे दोरे, झाड पाला, काय जे उपाय करता येतील ते केले, परिणाम झाला नाही. शेवटी एका चांगल्या परदेशात शिकून आलेल्या डॉक्टरकडे नेलं, त्याने त्याला तपासलं, सगळी केस हिस्ट्री बघितली, त्यांनी तपासलं आणि त्यांना विचारलं काय यांना होत आहे, म्हणे सारखेच आजारी पडतात तो, काय रोग आहे कळतच नाही, औषध घेतलं की बरं वाटतं, पुन्हा आजारी पडतात, पुन्हा आजारी पडतात, काय करावं कळत नाही. मग त्यांनी ते सगळं तपासलं, तो फॉरेन रिटर्न, तर फॉरेन रिटर्न म्हणजे विद्वान असा एक गैरसमज आहे, असतील मला माहित नाही, पण परदेशातले पुष्कळ मूर्ख मी बघितले, तसं काही नाही, ते सोडून द्या. पण त्यांनी सगळं तपासलं, सगळे ते बघितलं आणि त्यांनी सांगितलं तुमचे काका सारखेच आजारी पडतात ना, मला कळलंय कारण काय. म्हणजे काय कारण आहे? त्यांनी सांगितलं हे जिवंत आहेत म्हणून, तुम्ही यांना मारून टाका, ह्याच्या पुढे हे आजारीच पडणार नाहीत. अरे काय, हे काय कशा करता मी आपल्याला सांगितलं, आयतं साध्य जेव्हा पदरात पडायला लागतं तेव्हा त्या साध्याने मनुष्य आळशी होतो, त्याच्या प्रेरणा संपून जातात. किंबहुना आता हे काय सांगू मी आपल्याला, तो मनुष्यत्व यालाच हरवून बसतो. आणि मनुष्य हरवणं मी मान्य आहे, वारीत हरवत नाहीत का? अनेक मनुष्य वारीत हरवतात, पण मनुष्यत्व हरवत नाही ना, म्हणून तर तो पुन्हा आपल्या आपल्या दिंडीत येतो. मनुष्यत्व हरवणं हे घातक आहे समाजाकरता. ज्ञानोबा आहे त्याचा विचार करता. महत्वाचं त्याच्यातलं असं मानसशास्त्र आहे, आयत्या साध्यापेक्षा प्रामाणिक कष्टानं मिळवलेलं हे नेहमी मूल्यवान ठरत असतं. साधा विचार आपण करा. मी आपल्याला दोन्ही गोष्टी सांगतो. जेव्हा मनुष्याला आयतं मिळायला लागतं तो आळशी होतो, प्रेरणा संपून जातात, काही करणं, काही मिळवणं, प्रगती करणं, परिवर्तनाच्या भूमिका मानणं हे संपून जातं, सगळंच संपतं. अहो एखादं कुत्रं सुद्धा जागेवर बसत नाही हो, आपल्या भाकरी करता त्यालाही फिरावं लागतं, तेही फिरतं, कुठेतरी तोंड घालतं, चारदा मार खाईल पण पोट भरेल, त्यालाही कळतं. पण आयतं मिळणाऱ्यांना हेही कळत नाही, हेही कळत नाही, ते निवांतच असतात. दुसरी अडचण अशी येते की आयतं जेव्हा मिळायला लागतं तेव्हा जे मिळतं त्याचं मूल्य टिकत नाही. मूल्य फुकटच आहे म्हणलं की वापरा, कसंही वापरा, मग त्याला स्थान नसतं, मग त्याला जागा नसते, त्याची यथार्थ किंमत मोजली जात नाही. फुकट आहे चला, मग ते कितीही मूल्यवान असू दे, फुकट मिळालं की त्याचं मूल्य टिकत नाही. असं आहे. दोन भूमिका सांगतो मी आपल्याला, पुष्कळ आहे बोलण्यासारखं मला. ते वारीमध्ये दिंडीमध्ये लोक हरिपाठ वाटतात बघा, एक एक रुपयाचा. उगी दिंडीमध्ये एक ओळखीचे गृहस्थ चालत होते, ते म्हणले मला एक द्यावं हरिपाठ. मी म्हणलं का हो इतकी वर्ष चालताना हरिपाठ पाठ नाही? तो म्हणलं पाठ आहे की. म्हणलं मग घरी हरिपाठाचं पुस्तक नाही? आहेत की, दोन चार आहेत. मग म्हणलं तुमच्या घरच्यांना हरिपाठ पाठ नाही का? नाही नाही, सगळ्या लेकरा बाळा सकट सगळ्याला, बायकोला पाठ आहे, मुलांना पाठ आहे, सगळ्यांना पाठ आहे. अहो मग तुम्हाला पाठ आहे, घरच्यांना पाठ आहे, घरी पुस्तक आहेत, मग मागून का घेतात? आणि फुकटच आहे. हरिपाठासारखा मूल्यवान ग्रंथ फुकट आहे म्हणून निर्मूल्य होऊन जातो, निर्मूल्य होतो. का होतो? तर फुकट मिळतं म्हणून. तुम्ही बघा ना, आता हे बाजारामध्ये वस्तू विकणारे जे लोक असतात ना, त्याच्याकरता ते जाहिरात करतात. ते एक स्वतंत्र शास्त्र आहे जाहिरातीचं, ती करता आली पाहिजे, आपली करता आली पाहिजे आणि वस्तूची करता आली पाहिजे.
तर ते एक शास्त्र असतं. तर त्याचं काय होतं, ते लोकांनी आपला माल घ्यावा याच्याकरता ते काय करतात की तेलाच्या बाटलीवर कंगवा फुकट, कारण त्यांची जोडी आहे ना, मग जोडीत जोडी खपून जाते. मग तेलाच्या बाटलीवर कंगवा फुकट, तीच भर कंगवा. त्या तेलाच्या बाटलीच्या किमतीमध्ये कंगव्याची किंमत वसूल होऊन जाते, तो भाग वेगळा, पण त्याच्यावर छापलं जातं तेलाच्या बाटलीबरोबर कंगवा फुकट. तेलाची बाटली कितीला आहे? 50 रुपयाला. 50 रुपये कंगवा फुकट. मनुष्य 50 रुपये देतो, तेलाची बाटली आणतो, त्याच्याबरोबर तो कंगवा फुकट घरी येतो. गंमत अशी असते की ज्याच्याकरता 50 रुपये दिलेत ती तेलाची बाटली नेहमी जागेवर सापडते, पण कंगवा कुठेही पडलेला असतो. तो कुठेही, तो सोफ्याखाली असतो, तो सोफ्याच्या मागे असतो, तो कशाच्या तरी खाली गेलेला असतो, तो कुठेतरी ठेवलेला असतो, पण तो बाटलीजवळ सापडत नाही. बाटलीजवळ म्हणजे तेलाच्या बाटलीजवळ सापडत नाही, सापडत नाही. का बाबा? जे आणलंय त्याला मूल्य दिलं जातं, त्याची देखभाल केली जाते. तेलाची बाटली आडवी झाली नाही ना, ती उभी ठेवली आहे ना, जागेवर ठेवली आहे ना, हे बघितलं जातं. पण कंगवा कुठेही पडतो का? फुकट आहे. म्हणून माणसाने फुकट नाही, फुकट काही आणू नये असं मला म्हणायचं. फुकट काही आणू नये. काय मिळतं त्याच्याने? वस्तू सहज उपलब्ध झाली ना की त्याचं मूल्य संप. असं आहे. एक मानसशास्त्र लक्षात घ्या, मी आपल्याला भूमिका सांगतो. अप्राप्त वस्तूचं मूल्य जर प्राप्तीनंतरही टिकावं असं वाटत असेल, ऐका, अप्राप्त वस्तूचं मूल्य प्राप्त्युत्तरही टिकायचं असेल तर अप्राप्त वस्तूची प्राप्ती सुनियोजित कष्टानं झाली तरच ते मूल्य टिकतं, नाहीतर टिकत नाही. विचार करा, वस्तू जोपर्यंत अप्राप्त आहे तोपर्यंत ती मूल्यवान वाटतच असते. जोपर्यंत आपण गाडी घेत नाही ना तोपर्यंत गाडीसारखी चांगली वस्तू नाही जगात असं वाटतं. जोपर्यंत आपण घर घेत नाही ना, घर घेतलंच पाहिजे याचे 100 कारणं आपल्याला देता येतात. वस्तू जोपर्यंत उपलब्ध होत नाही, प्राप्त होत नाही, तोपर्यंत ती वस्तू मूल्यवान वाटतच असते. पण प्राप्त झाल्यानंतर तिचं मूल्य म्हणावं तेवढं टिकत नसतं, म्हणावं तेवढं टिकत नाही. घर नाही, घर नाही, घर नाही, 100 कारणं देईल घर बांधलं पाहिजे, पण घर बांधणं झाल्यानंतर घरात पाऊल टिकत नाही. आणि मग कशा करता बांधलंय? ज्या घराला इतकं मूल्यवान समजलं गेलं त्या घराचा त्याग करून हा तर बाहेर रस्त्यावरच आहे. घर बांधलं, घर बांधलं, घर बांधलं, आणून आणून दाखवतो, वास्तुशांती झाली की हाच बाहेर राहतो.
मग कशा करता बांधलं? प्राप्तीनंतरही जर वस्तूचं, अप्राप्त वस्तूचं मूल्य, मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो, अप्राप्त वस्तूचं मूल्य प्राप्त्युत्तरही जर टिकवायचं असेल तर अप्राप्ताची प्राप्ती सुनियोजित कष्टानं, प्रयत्नानंच झाली पाहिजे. हे मानसशास्त्र ज्ञानोबारायांना इतकं व्यवस्थित माहिती आहे की ज्ञानोबाराय म्हणतात यांना साध्य देऊच नका, यांना साधन परंपरा हातात द्या. ही साधन परंपरा आहे. खळांची व्यंकटी सांडो, कुणी सांडायची? आम्हीच सांडायची. सत्कर्मामध्ये रती कुणी वाढवायची? ज्ञानोबाराय येणार आणि आपली रती वाढवून देणार नाही, आपली आपण रती वाढवायची आहे. ही साधनं आहेत.